उच्छल निझर रस्त्यावर भीषण अपघात, टेम्पोची झाडाला जोरदार धडक, झाड मुळासकट उखडले. गुजरात राज्यातील उच्छल निझर रस्त्यावर भीषण अपघात. या अपघातात वापी येथून तळोदाकडे कोल्ड्रिंक्स घेऊन जाणारा आयशर टेम्पो झाडाला आदळल्याने झाडासह रस्त्याच्या विरुद्ध दिशेला दुसऱ्या झाडाला वाहनाने धडक दिली. या अपघातात आयशर टेम्पोचा कॅबिनचा पुढचा भाग चक्काचूर झाला असून यात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसून वाहन चालकाचा जीव वाचला आहे. यावेळी वाहन चालकाने दिलेल्या माहितीवरून काल रविवारी रात्री 2 वाजेच्या सुमारास आयसर क्रमांक MH 39 AD 1782 या वाहनाचा हा भीषण अपघात झाला. सदर टेम्पो हा शहादा येथील असून गुजरात राज्यातील वापी येथून कोल्ड्रिंक्स भरून नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा येथे जात असताना उच्छल निझर रस्त्यावरून मार्गक्रमण होत असताना अज्ञात वाहनाने सदर आयसर वाहनाला हुलकावणी दिल्यामुळे हा अपघात झाल्याची घटना घडली अशी चालकाने माहिती दिली आहे. दरम्यान डाव्या बाजूस असलेल्या झाडाला ठोस दिल्याने झाड उपटून 100 फूट अंतरावर फरफटत आयसर टेम्पो हा विरुद्ध दिशेला उजव्या बाजूला असलेल्या झाडाला धडकला. त्यावेळी हा अपघात झाला. मात्र या अपघातात आयशर टेम्पोच्या कॅबिनचा समोरील भागाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून तो चक्काचूर झालेला आहे. तर वाहन चालक यांना किरकोळ दुखापत झाली असून ते सुदैवाने बचावले आहेत. Prashant Rajput, Navapur Express News.
लहान लहान गाडीवाल्याने असा डायरेक्ट अंगावर आला, त्याला वाचवण्यासाठी गाडी झाडाला आदळली 1:30-2च्या सुमारास. वापीवरून तळोदाकडे जात होतो, गाडीमध्ये कोल्ड्रिंक्स भरलेलं आहे. ते लहान गाडीवाल्याने असं अंगावर आला, त्याच्या वाचवण्यासाठी गाडीचा ताबा सुटला, गाडी झाडाला आदळली. नाही, कोणाला नाही लागलं.
उच्छल निझर रस्त्यावर आल्यावर आम्हाला हा अपघात दिसला. या ठिकाणी आम्ही माहिती घेतली तर वापीहून तळोद्याकडे कोल्ड्रिंक्स भरून घेऊन जाणारा आयसर टेम्पो, यात संपूर्ण कोल्ड्रिंक्स भरलेले आहे. यात रात्री 2 वाजेच्या सुमारास हा टेम्पो वापीहून तळोद्याकडे जात असताना या रस्त्यावर रात्री 2 वाजेच्या सुमारास आम्हाला चालकाने आता सध्या माहिती दिली की 2 वाजेच्या सुमारास आम्ही या रस्त्याने जात असताना या वाहनाला एका अज्ञात कारने हुलकावणी दिली. त्यावेळेस तिला वाचवण्याच्या प्रयत्नात हा आयसर टेम्पो त्याच्या या बाजूने डाव्या बाजूने एका झाडाला धडक दिली आणि त्या ठिकाणाहून कमीत कमी 100 फूट अंतरावर ही उजव्या बाजूला ही आयसर टेम्पो या झाडासह या बाजूला आलेली आहे. या ठिकाणी अपघात झालेला आहे. त्यामध्ये त्या टेम्पोचा संपूर्ण कॅबिनचा चक्काचूर झालेला आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नसली तरी या ठिकाणी टेम्पोचा मोठा नुकसान झालेला आपल्याला दिसून येत आहे. Navapur Express News, Prashant Rajput, Uchchhal.